पण गणेशजी, महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही प्रामाणिकपणानं काम करताय, लोकांपर्यंत लोकप्रतिनिधींनी सांगितलेला विचार, विकास कामं पोचवताय, हे शासनाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. ते म्हणाले की रवींद्र चव्हाण साहेबांनी निधी उपलब्ध करून दिला, आदितीताईंनी निधी उपलब्ध करून दिला आणि उदय सामंतांनी करून द्यावा. कदाचित त्यांचा एखादा कागद इकडे तिकडे झाला असेल म्हणून जरा फक्त सांगतो. मागच्या वर्षी पनवेल महानगरपालिकेला डीपीसीतून सोळा कोटी रुपये दिले, या वर्षी सव्वीस कोटी रुपये दिले आणि पुढच्या वर्षी छत्तीस कोटी रुपये आपल्याला मिळणार आहेत, याची नोंद देखील गणेश देशमुखांनी घेतली पाहिजे. आणि अजून एक आनंदाची बातमी प्रशांतजी तुम्हाला आणि विशेषतः पनवेलवासियांना सांगतो की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी आज उद्योगमंत्री म्हणून या राज्यामध्ये काम करतोय, परंतु देशातलं सगळ्यात मोठं ट्रेनिंग सेंटर, महेशजी, देशातला जबाबदारीनं सांगतोय, देशातलं सगळ्यात मोठं training centre with five star hotel जर एम I D C मार्फत सतराशे कोटी रुपये खर्च करून कुठं होत असेल तर ते कळंबोलीमध्ये होतंय आणि तुमच्या या संपूर्ण परिसरामध्ये होतंय. त्याच्यामुळं आता बघा, मी दिलेलं किती पटीनं जास्त आहे आणि बाकीच्यांनी किती पटी. महेशजी, हिशोब सगळ्यात जास्त चांगला तुम्ही करू शकता म्हणून तुम्हाला सांगितलं. पण आज विकासाची कामं करत असताना एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, आम्ही सगळेच मंत्रिमंडळामध्ये काम करणारे मंत्री असू, हे अतिशय सकारात्मक दृष्ट्या काम करतोय आणि महाराष्ट्राला न्याय देण्याची भूमिका घेतोय. आज खरं तर आम्हाला उशीर झाला हे आम्हाला मान्य आहे, त्याबद्दल मी दिलगिरी देखील व्यक्त करतो. पण पूर्वीचे जर सत्ताधीश असते तर त्यांनी फेसबुक लाईव्हवरनं जे उद्घाटन केलं असतं किंवा भूमिपूजन केलं असतं, निदान उशीर झाल्यानंतर का होईना आम्ही इथं पोचलोय, याचा अर्थ हे सरकार जनतेमध्ये जाऊन आणि लोकांमध्ये जाऊन काम करणारं सरकार आहे. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की कार्यक्रमाला उशीर होऊन देखील आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी थांबला. रायगड जिल्ह्याचा विकास करणं, पनवेलचा विकास करणं ही सरकारची जबाबदारी आहे आणि म्हणून आपण तुम्हाला आणि प्रशांतजींना आणि महेशजींना शब्द देतो की सरकारकडनं तुम्हाला काहीही कमी पडणार नाही, याची जबाबदारी या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी स्वीकारलेली आहे. आणि बरोबर तीन मिनिटं संपताना मी माझं भाषण संपवलेलं आहे हे देखील सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय.